चला तर मंडळी, आपण आज मस्त मऊ लुसलुशीत अशी इन्स्टंट इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इडली आपण आज तांदळापासून नाही तर खास उपवासासाठी बनवणार आहोत. आपण आज भगरेपासून इडली बनवणार आहोत. बरेच जण वरई म्हणतात, आणखी तुमच्या भागामध्ये भगरेला काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मलाही नवीन भगरेबद्दलची माहिती भेटेल की कोणत्या भागामध्ये काय काय म्हणतात. तर बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत बनलेली, बनवायलासुद्धा अतिशय साधी सोपी आहे, इन्स्टंट अशी ही इडली आहे उपवासाची. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. आणि सोबतच त्याच्या शेंगदाण्याची चटणीसुद्धा बघणार आहोत आपण इडलीसोबत खाण्यासाठी. तर इथे मी ही भगरेची इडली बनवण्यासाठी 1 वाटी वरई म्हणजे भगर रात्री पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली होती. तुम्ही 3 ते 4 तास पाण्यात भिजत घातली ना तरीसुद्धा चालणार. तर बरेच जण डायरेक्ट दाखवतात, पण भगर कचकच लागते खाताना, व्यवस्थित वाफेवर होत नाही, म्हणून अशा प्रकारे भिजत घालूनच तुम्ही भगरेची इडली करा. तर छान भगर भिजलेली होती आणि पाणी मी काय केलं की अगोदर 5-10 मिनटं निथळत चाळणीवर काढून ठेवली होती, म्हणजे यातलं पाणी निघून जाईल. पाणी तर घालायचं आहे वाटताना, पण सुरुवातीला पाणी काढून टाका, म्हणजे नंतर आपल्याला आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर आपल्याला करता येईल. तर 2 चमचे भगर घातलेली आहे मी आणि आता ही छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर याच्यातच तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या टाकून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता पाणी न घालता मी अशा प्रकारे हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि चांगलं एकदम बारीक दळले गेलेले. तर आता हे काढून घेते मी आणि दुसरी बॅच मी आता इथे मिक्सरमध्ये फिरवून घेते. दुसऱ्यांदा आपण ज्यावेळेस मिक्सरला फिरवतोय ना तर त्यावेळेस मी आता काय केलेलं आहे, याच्यामध्ये 1 वाटी मोठी भरून भगर होती तर त्याच्यासाठी 1 छोटी वाटी भरून मी याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घातलेला आहे. तर तुम्ही साबुदाणा थोडासा आणखी याच्यापेक्षा कमी घातला तरीसुद्धा चालणार आहे. थोडासा चिकटपणा येण्यासाठी म्हणून आपण याच्यामध्ये साबुदाण्याचा वापर केलेला आहे. तर हे सुद्धा मी फिरवून घेतलेले आहेत आणि अगदी थोडंसं पाणी घालते कारण साबुदाणा घातलेला आहे याच्यामध्ये आपण. आणि मस्त पुन्हा आपण हे मिक्सरला आता फिरवून घेऊ. तर मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. बघू शकता तुम्ही एकदम बारीक दळलेले, मी जाड वगैरे काही ठेवलेलं नाही आहे. आणि असं आपण थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेतलं ना की आपल्याला पाहिजे तसं बारीक आपल्याला ते वाटता येतं. एकदम खूप जास्त घेतलं तर बारीक वाटता येत नाही, मनासारखं बनत नाही. तर उरलेली भगरही मी घेतलेली आहे आणि याच्यामध्येच आता मी अद्रक आणि हिरव्या मिरच्यासुद्धा घालून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा ऑप्शनल आहे, तुम्हाला तशी जरी बनवायची असेल तर बनवू शकता. पण मी हिरवी मिरची आणि अद्रक याच्यातच टाकली होती, चवीला छान लागतं याच्यामध्ये घातल्यानंतर, म्हणजे आपण तशीसुद्धा खाऊ शकतो मग ती इडली.
आणि छान हे सुद्धा फिरवून घेतलेले आहे मी आता. आणि आता आपण सगळं व्यवस्थित आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता हिरवी मिरची घातल्यामुळं आणि छानसा कलरही आलेला आहे आपल्या इडलीला. मस्त व्यवस्थितपणे आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी घालू नका याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे की दही टाकून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळेला आपलं दहीसुद्धा पातळ असू शकतं, म्हणून अगोदर पाणी घालू नका, दही घालून घ्या. तर मी इथे 1 वाटी दही घातलेले. दही जास्त आंबट नाही आहे मी घालते इथे आणि खूप पातळही नाही, त्याच्यामुळं मला याच्यामध्ये पाण्याची गरज लागेल. जर तुमचं दही पातळ असेल तर तुम्ही विचारा म्हणजे थोडंसं अंदाज बघूनच पाणी घाला. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, 1 चमचाभर घातला असेल. आणि चांगल्या प्रकारे आता हे आपल्याला सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर विस्करणी गेलं तर लवकरपणे मिक्स. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थितपणे हे मिक्स झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पिठाची बघू शकता या. तर अशा प्रकारे एवढं घट्ट आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर व्यवस्थितपणे आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे की अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं आपल्याला छान याला भिजू द्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये दही घातलेलं आहे. मिक्स करून घ्या आणि साईडला ठेवून द्या. आता इडलीचं पीठ भिजतं आहे तोपर्यंत आपण इथे चटणी करून घेणार आहोत शेंगदाण्याची. तर मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणे ते करू शकता. आणि अद्रक टाकलेली आहे मी थोडीशी. तुमच्याकडे जर जिरे चालत असतील उपवासासाठी तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता, आमच्याकडे नाही चालत, मी घातलेलं नाही. आणि अगदी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे छान आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे थोडंसं ओबडधोबड फिरवून घेतलेलं आहे मी. आणि याच्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे दही टाकून घ्यायचे आहे. आणि दही घातल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि छान हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे आणि आता चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं होतं मी. आमच्याकडे याच्यामध्ये जिरे वगैरे घालत नाही, कोथिंबीर, म्हणून मी फोडणी दिलेली नाही आहे. तुम्ही फोडणी देऊ शकता जर वापरत असाल तर. आणि इथे 3 ते 4 मिनिट यालासुद्धा झालेले आहे. चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला इडली पात्र आपलं तयार ठेवायचं आहे. म्हणजे इडली पात्राला मी खाली तूप लावून घेतलेले आहे आणि भांड्यामध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. तर पाण्याला चांगली उकळी आली असली म्हणजे आपली इडलीसुद्धा छान फ्लफी बनते. तर आपलं इडलीचं बॅटर तयार आहे आणि सोबत मी अगदी चमचाभर पाणी गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता वाटीमध्ये. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी आपला खाण्याचा सोडा घातलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि गरम पाण्यामध्येच आपल्याला सोडा टाकून ते आपल्याला इडलीच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपलं एक इडलीचं भांडंसुद्धा एकदम तयार आहे. तूप वगैरे लावून एकदा मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं हलकं झालेलं आहे. आणि या स्टेजला आता आपल्याला लगेच याला इडलीच्या भांड्यांमध्ये लावून घ्यायचं आहे, म्हणजे प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर आता याच पद्धतीने आपल्याला तुम्हाला पाहिजे तेवढे इडलीच्या प्लेट्स तुम्ही लावून घेऊ शकता. म्हणजे गरम गरम खायची असेल तर मोजक्याच लावा, पाहिजे तसं तुम्ही लावून घेऊ शकता. आणि इडली पात्र मस्त गरम झालेलं आहे आपलं आणि त्याच्यामध्ये आता हे इडलीच्या प्लेट्स आपण ठेवून देणार आहोत. आणि मस्त 5-10 मिनिटामध्येच आपली इथे मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत अशी इडली बनवून आता तयार होईल. तर 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि आता मी झाकण काढून तुम्हाला दाखवते की मस्त मऊ लुसलुशीत आपली इडली कशी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम छान पद्धतीने आपली इडली तयार झालेली आहे. अजिबात वरती ओली वगैरे राहिलेली नाही आहे. एकदम परफेक्ट अशी इडली आपली बनलेली आहे. तर इडली आपण आता काढून घेऊ. बघू शकता चाकूलासुद्धा अजिबात चिटकलेलं नाही आपल्या. तर परफेक्ट इडली झालेली आहे आपली. इडली आपण पात्रातून खाली काढून ठेवलेली आहे इडलीची जी प्लेट आहे ती, आणि थोडीशी थंड होऊन दिली आणि चमच्याच्या साहाय्याने अलगदपणे आपण ते काढून घेतलेले. तुम्ही बघू शकता अगदी आपली तांदळाची इडली असते तशी आपली ही इडली बनवून तयार झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी. तर बाकीच्या इडल्या मी काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला सोबत दाखवते की किती छान बनवून तयार झालेल्या आहेत आपल्या इडल्या, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आपली ही उपवासाची इडली बनवून तयार झालेली, मस्त वाफा निघतायत इडलीमधून आणि मस्त अशी गरमागरम इडली खायला खूप छान लागते आणि एकदम छान मऊ लुसलुशीत अशी आपली इडली बनलेली. तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार अशी. तर तुम्हाला मी इथे इडली तोडून दाखवते की किती सुंदर आपली इडली बनवून इथे तयार झालेली तुम्ही बघू शकता. एकदम छान जाळीदार अशी इडली आपली बनलेली, बघू शकता तुम्ही, छान स्पंजी झालेली आपली इडली. तर नक्की अशा पद्धतीची ही इडली तुम्हीसुद्धा बनवून बघा. कशी वाटली रेसिपी ही नक्की कमेंट करून सांगा आणि सोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.